नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज कवठेसार रोडवरील हिंगणगाव येथील प्रवीण सुधाकर पाटील यांच्या बंद घराचे अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून 51,000 रुपये व पाऊण तोळे सोने चोरी केल्याची घटना घडली असून याबाबतची माहिती प्रवीण सुधाकर पाटील यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की 2 दिवसापूर्वी प्रवीण सुधाकर पाटील व त्यांच्या घरातील कामानिमित्त गारगोटी येथे गेले होते. कुंभोज कवठेसार रोडवर असलेल्या हिंगणगाव येथील प्रवीण सुधाकर पाटील यांच्या बंद घराचे अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून तिजोरीतील 51,000 रुपये रोख रक्कम व पाऊण तोळे सोने लंपास केले आहे. या चोरीची घटना हातकणंगले पोलीस ठाण्यात नोंद झाली असून या घटनेची माहिती पोलीस पाटील परवीन मुजावर यांनी बुधवारी संध्याकाळी पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली व पावसामुळे तपासाची प्रोसिजर गुरुवारी सकाळी सुरू झाली. श्वानपथक व ठसेतज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आले. श्वानपथक थोड्या अंतरावर गेल्यानंतर घुटमळल्याने तपास थांबवला, परंतु चोरीच्या घटनेने घबराटीचे वातावरण पसरले असून अशा वारंवार होणाऱ्या चोऱ्यांचे बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. यावेळी हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने व तंटामुक्त अध्यक्ष संजय देसाई, सरपंच दीपक पाटील, माजी सरपंच महावीर पाटील यांनी भेट दिली. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.